भ्रमरू काळा भोगी पुष्पयाती सकळा, येथे भैसा येऊ निदावा जवळा. परिसू पाषाणाचा परितो गुणे आगळा, तैसा वैष्णव मिळे मज दुबळा गे माये. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या चिंतनमालेत आजचं आपलं चिंतन आत्मसंयम योग अध्याय सहावा ओवी क्रमांक चारशे चाळीसवर आहे. महाराज, भगवंत श्रीमद भगवद्गीतेत आत्मसंयम योग या प्रकरणामध्ये अर्जुनाला उपदेश करत आहेत. अर्जुन प्रश्न विचारतो. आपण चिंतन केले की अयती श्रद्धयोपेतो योगाचलित मानसा अप्राप्य योग संसिद्धिम कामगतीम कृष्ण गच्छति. देवा, साधना करत असताना मोक्षाच्या प्रती मोक्षापर्यंत जीव जर पोहोचू शकला नाही, मध्येच काही प्रापंचिक अडथळे आले, विषयासक्त झाला, विषयाकडे आकर्षित होऊन जर आपल्या मार्गापासून थोडा भरकटला तर अशा योगभ्रष्ट मनुष्याची पुढे गती काय होते? भगवंत त्यावर सांगत आहेत की पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते. अरे पार्था, न इह न अमुत्र, या मृत्युलोकी नाही आणि अमूत्र म्हणजे परलोकीही नाही, स्वर्गलोकीही नाही. कुठल्याच लोकांमध्ये, पितृलोक असो, स्वर्गलोक असो, मृत्युलोक असो, अशा योग्याला अधोगती प्राप्त होऊ शकत नाही. नाही कल्याणकृत कस्य दुर्गतीं तात गच्छति, कारण सतत शुभ कार्यामध्ये तो रत झालेला असतो, योगी असतो. भरकटला हा त्याचा कर्मफळाचा दोष आहे. कर्मफळाप्रमाणे त्याच्या देहाला ते भोग भोगून पुन्हा तो जीव आपल्या पूर्व मार्गावर म्हणजे योगाच्या मार्गावर आरूढ कसा होईल अशी व्यवस्थित व्यवस्था मी त्याला प्राप्त करून देतो. मग काय करतो?
तर त्याचं चिंतन पुढे दोन श्लोकामध्ये येणारच आहे की अशा योग्याला नेमकं पुढे मी कोणती गती देतो. पण बाबा रे, तो अधोगतीला जात नाही इतकं मात्र निश्चित भगवंत सांगतायत, आश्वासित करतायत अर्जुनाला. आणि त्यावरच भाष्य करताना माऊली या आत्मसंयम योग अध्याय सहावा ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात, परी ते तुला वेगू नव्हेची, म्हणून विसावा तरी निकाची, पाठी मोक्षू तव तैसाची ठेविला असे. परी ते तुला वेगू नव्हेची, विषयासक्त झाल्यामुळं प्रपंचातील काही वासनांमध्ये जर जीव अडकला असेल, अर्थात तो जरी कर्मफळाचा भोग असला तरी काही काळ का होईना या देहाकडून त्याच्या त्या इच्छेप्रमाणे कर्म करवून घेत असतो, त्याचं कर्मफळ. म्हणून विसावा तरी निकाची, मग तो मध्ये जो थांबलेला आहे, जे भोग भोगतो आहेत ते भोग सुद्धा फार गमतीशीर असतात. माऊली सांगतात की देवादिकांना सुद्धा ते मिळत नाही. पाठी मोक्षू तव तैसाची ठेविला असे, भोग भोगून झालं की पुन्हा अशा जीवाला मी मोक्षाच्या प्रती जाण्याचा मार्ग पुन्हा दाखवतो, पुन्हा त्या मार्गाला त्याला आणून ठेवतो. नवे नवे तो मार्ग त्याला मिळावा, सहजपणे प्राप्त व्हावा, त्या रस्त्याचं साईन बोर्ड त्याला सहज दिसावं, अशा प्रकारची व्यवस्था मी त्याच्याकरता करतो. आणि ती काय व्यवस्था करतो तर पुढच्या दोन श्लोकामध्ये भगवंत सांगतायत, ते आपण चिंतन करणारच आहोत. परंतु अर्जुनाला अर्जुनाच्या या शंकेचं निरसन करताना, त्याच्या प्रश्नाचं उत्तर देताना भगवंत मात्र या ठिकाणी अतिशय आश्वासक अशा स्वरूपाचं वचन अर्जुनाला देत आहेत की पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते नहि कल्याणकृत कश्चित् दुर्गतीं तात गच्छति. दुर्गतीं तात गच्छति. अरे बाबा रे, तात म्हणलेलं आहे अर्जुनाला की अरे बाबा रे, त्याला अधोगती प्राप्त होण्याचा प्रश्नच येत नाही अर्जुना. का? तो योगाच्या मार्गाने निघालेला आहे. परी ते तुला वेगू नव्हेची, त्याचा वेग कदाचित थोडा कमी पडेल, पण मार्ग निश्चित असल्यामुळे, रस्त्याची निश्चिती असल्यामुळे, साध्याप्रती जाणारा रस्ता हा बरोबरच असल्यामुळं तो निश्चित त्या मोक्षाच्या ठिकाणी पोहोचणार आहे, या तीळ मात्र शंका नाही भगवंत सांगतात. आणि माऊली तेच वर्णन करतायत की वेग असेल कमी कदाचित त्याच्या जाण्याचा या अडथळ्यांमुळे, परी ते तुला वेगू नव्हेची म्हणून विसावा तरी निकाची. म्हणून मध्यंतरी जो विसावा त्याचा चालला आहे, तो सुद्धा काही चुकीचा आहे असं नाही, कारण या देहावर जे ऋण आहेत त्या ऋणाची परतफेड त्या मधल्या पिरियडमध्ये, त्या मधल्या वेळेमध्ये तो करतो आहे. तो वाटतो आहे पदभ्रष्ट झाला आहे, परंतु तो भ्रष्ट झालेला नसतो. देहाचे भोग भोगून परत पुन्हा याच मार्गाला तो कसा येईल अशी व्यवस्था मी त्याच्याकरता करून ठेवलेली आहे. भगवंत म्हणतात, परी ते तुला वेगू नव्हेची म्हणून विसावा तरी निकाची, पाठी मोक्षू तव तैसाची ठेविला असे. अर्थात तितका अभ्यासाचा वेग नसल्यामुळे तो विसावा घेणे तरी योग्यच आहे, कारण असलं असा विसावा असला तरी मागून म्हणजे नंतर हे भोग भोगून झाल्यानंतर मोक्षप्राप्ती त्याच्याकरता ठेवलेलीच आहे. नवे नवे मोक्ष त्याची वाटच पाहत बसलेला आहे महाराज. म्हणूनच माऊली वर्णन करतायत. माऊली भगवंताच्या या पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते नाही कल्याण कृत कशी दुर्गतीम तात गच्छती या अभिवचनावर माऊली अतिशय सोप्या भाषेत तुमच्या आमच्याकरता सांगतायत. परंतु ते तुका अभ्यासाचा वेग नव्हेची, नसेल कदाचित तो वेग, ते तुला वेग नव्हेची म्हणून विसावा तरी निकाची, पाठी मोक्षू तव तैसाची ठेविला असे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.